आजच्या गोष्टीचे नाव आहे राज्यातील कावळे. एके दिवशी अकबर आणि बिरबल राजवाड्याच्या बागेत निवांतपणे फिरत होते. अचानक अकबराने बिरबलाला एक अवघड प्रश्न विचारून त्याच्या बुद्धिमत्तेची चाचणी घेण्याचा विचार केला. बादशहाने बिरबलाला विचारले, आपल्या राज्यात किती कावळे आहेत? बिरबलाला राजाच्या आवाजात चेष्टेचा सूर जाणवला आणि काही मिनिटातच बिरबलाने उत्तर दिले, महाराज, आपल्या राज्यात ऐंशी हजार नऊशे एकाहत्तर कावळे आहेत. आश्चर्यचकित होऊन अकबराने बिरबलाची आणखी परीक्षा घेतली. आपल्याकडे त्यापेक्षा जास्त कावळे असतील तर? बिरबलाने उत्तर दिले, मग इतर राज्यातील कावळे भेटायला येत असतील. कावळे कमी असतील तर? अकबरला विचारले. ठीक आहे. मग आपल्या राज्यातील काही कावळे इतर राज्यांना भेट देत असतील. बिरबलाने हसून उत्तर दिले. अकबर बिरबलाच्या विनोदबुद्धीला दाद दिली आणि बुद्धिमत्तेचे कौतुक केले. बोध: सोपा विचार केला तर उपाय नक्कीच सापडतो. अशाच नवनवीन व्हिडिओसाठी लाईक आणि सबस्क्राईब करा.